अक्षय तृतीया दोन हजार पंचवीसची शुभ वेळ कोणती आहे, पूजा विधी, ह्यांचे महत्त्व आणि विशेष कथा. नमस्कार मंडळी, अक्षय तृतीया हा हिंदू धर्मातील सर्वात शुभ दिवसांपैकी एक मानला जातो. या दिवशी केलेले दान, जप, तप आणि शुभ कार्य अक्षय, कधीही नष्ट न होणारे पुण्य प्रदान करतात. अक्षय म्हणजे कधीही न संपणारे आणि म्हणूनच या दिवशी संपत्ती, आरोग्य आणि सुखसमृद्धी मिळवण्यासाठी विशेष पूजा केली जाते. तर ही अक्षय तृतीया आहे एकोणतीस एप्रिल रोजी दोन हजार पंचवीस आणि वार आहे मंगळवार. तर तृतीया तिथी सुरू होते अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री तीन वाजता आणि तृतीया तिथी समाप्त होते एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून सत्तावीस मिनिटाने आणि शुभ मुहूर्त आहे सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटे ते दुपारी दोन वाजून तीस मिनिटे. हा काळ सर्वात शुभ मानला जातो. ग्रह नक्षत्रांचा शुभ संयोग असल्याने या दिवशी कुठल्याही क्षणी शुभ कार्य करता येते. तर आता आपण बघूया अक्षय तृतीया का साजरी केली जाते, ह्यामागील धार्मिक महत्त्व काय आहे. तर संपत्ती, आरोग्य आणि चिरकालिक समृद्धी मिळवण्यासाठी हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी भगवान परशुराम यांचा जन्म झाला होता, म्हणून हा दिवस परशुराम जयंती म्हणून देखील ओळखला जातो. महाभारतातील पांडवांना याच दिवशी अक्षय पात्र प्राप्त झाले होते, ज्यामुळे त्यांच्या अन्नाचा साठा कधीच संपला नाही. तसेच भगवान श्रीकृष्णाने द्रौपदीला याच दिवशी अक्षय फल दिले होते, ज्यामुळे तिला अन्नाची कमतरता भासली नाही. या दिवशी गंगावतरण झाले होते. गंगा मातेने पृथ्वीवर येऊन सर्वांना मुक्ती दिली होती. आता आपण बघूया अक्षय तृतीयाच्या दिवशी नेमकी काय करावे, पूजा आणि परंपरा कशी आहे. तर अक्षय तृतीयाच्या दिवशी पूजा विधी कसा करावा. सकाळी स्नान करून पवित्र संकल्प घ्या. भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि भगवान परशुराम यांची पूजा करा. तुळशीला पाणी घाला आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. या दिवशी गाईला गूळ आणि हरभऱ्याचे दान करणे अत्यंत पुण्यदायी मानले जाते. तसेच सोनं, चांदी किंवा नवीन वस्त्रे खरेदी करणे हा दिवस शुभ मानला जातो. गरजूंना अन्न, वस्त्र आणि पाणी दान केल्याने पुण्य मिळते. तर या दिवशी काय करणे टाळावे? तर कोणत्याही वाईट विचारांपासून दूर राहावे. कर्ज किंवा आर्थिक व्यवहार करणे टाळावे. वादविवाद आणि क्रोध टाळावा. मद्यपान आणि मांसाहार पूर्णतः वर्ज्य करावा. आता अक्षय तृतीयाच्या दिवशी सोनं का खरेदी करतात?
तर या दिवशी सोनं, चांदी किंवा स्थिर संपत्ती खरेदी केल्यास त्याची वृद्धी होते आणि धनलाभ होतो असे मानले जाते. माता लक्ष्मीची विशेष कृपा मिळते आणि आर्थिक स्थिती सुधारते. तसेच व्यवसाय आणि नवीन गुंतवणुकीसाठीही हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. विशेषतः सोनं खरेदी करण्याबरोबरच दानधर्म केल्याने अधिक पुण्य मिळते. आता आपण बघूया अक्षय तृतीयाचे विशेष उपाय आणि फायदे काय काय आहेत. तर श्री विष्णू आणि माता लक्ष्मीच्या कृपेने धनलाभ होतो. या दिवशी उपास आणि जप केल्यास आयुष्यात सकारात्मकता येते. गाय, ब्राह्मण आणि गरिबांना दान केल्याने पितृदोष कमी होतात. या दिवशी पिंडदान आणि तर्पण केल्याने पूर्वज प्रसन्न होतात. तसेच व्यवसाय आणि नोकरीत वाढ होण्यास देखील या दिवशी मदत होते. आता आपण बघूया अक्षय तृतीया आणि आंब्याचे महत्त्व. या सणासोबत आंब्याचे म्हणजेच फळांचा राजा आंबा अन्य साधारण महत्त्व आहे. या दिवशी आंब्याची पाने, आंब्याचा रस आणि आंब्याचा उपयोग शुभ मानला जातो. तर आता बघूया अक्षय तृतीया आणि आंब्याचा धार्मिक महत्त्व काय आहे. तर पहिलं महत्त्व म्हणजे भगवान विष्णूची पूजा आणि आंबा. या दिवशी भगवान विष्णूची विशेष पूजा केली जाते. आंब्याची पाने तोरण म्हणून दाराला लावणे शुभ मानले जाते. तसेच पंचामृत तयार करताना आंब्याचा रस मिसळला जातो, कारण तो पवित्र मानला जातो. तसेच दुसरं धार्मिक महत्त्व म्हणजे माता लक्ष्मीची कृपा आणि समृद्धी राहते. या दिवशी सोनं आणि स्थिर संपत्ती खरेदी केली जाते, परंतु आंब्यालाही भरभराटीचे आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. तसेच आंब्याच्या झाडाखाली बसून भगवान विष्णूचे स्मरण केल्यास सुख समृद्धी वाढते असे मानले जाते. तिसरं धार्मिक महत्त्व म्हणजे पितर तर्पण आणि आंब्याचा रस. पूर्वजांना तृप्त करण्यासाठी पितृतर्पण गंगाजलाबरोबरच आंब्याचा रस मिसळून अर्पण केला जातो. आंब्याचा रस आणि सात्विक अन्न ब्राह्मणांना दान केल्यास पुण्य मिळते. आता आपण बघूया अक्षय तृतीया आणि आंब्याचे पारंपरिक महत्त्व काय आहे. तर ग्रीष्म ऋतू आणि आंब्याचे फायदे बघा. ग्रीष्म ऋतूमध्ये आंबे खाल्ल्याने शरीराला आवश्यक ऊर्जा मिळते. तसेच आंब्याचा रस शरीरातील उष्णता कमी करून थंडावा देतो. तसेच सणासोबत आरोग्याचा संगम धार्मिकदृष्ट्या शुभ आणि शरीरासाठी पौष्टिक मानला जातो. आता आपण बघूया अक्षय तृतीया दिवशी आंबा खाण्याचे फायदे आणि परंपरा काय आहे. तर शास्त्रीय आणि धार्मिक दृष्टिकोनातून बघा, आंब्याला संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी आंबा दान केल्याने पुण्य आणि आरोग्यदायी लाभ मिळतात. तसेच पितृदोष निवारणासाठी देखील पूर्वजांना आंब्याचा रस अर्पण करावा. तसेच गरोदर महिलांना या दिवशी आंब्याचा रस पाजल्यास संतती सुख मिळते असे मानले जाते. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या ग्रुपमध्ये देखील ही माहिती शेअर करा, इतरांना देखील त्याचा फायदा होईल. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद.